Pandurang Kawal, मुक्काम आडोळ, तालुका पाटण, जिल्हा सातारा. तर मला एकाएकी चक्कर आली आणि पडलो. परत कृष्णा चॅरिटेबल ॲडमिट केलं. तिथून 4 दिवस हे केलं. ऑपरेशनचं, माझ्या बायपासचं ऑपरेशनसाठी त्यांनी हे केलं, सांगितलं. मी काय केलं नाही ऑपरेशन. मी डायरेक्ट इकडं इस्लामपूरला आलो. म्हणजे इथे तिथून मला डॉक्टर नीलम चव्हाण यांच्या इथं आलो. तिथून मला सल्ला दिला, म्हणजे तुम्ही आयुर्वेदिक औषधं घ्या म्हणून. तिथून मग पंचकर्म चालू केलं. 7 दिवसाचा कोर्स होता, तो पुरा झाला. तर मला चांगल्यापैकी हे मिळाली आपलं. तर मला पंचकर्माचं हे चालू ठेवलं होतं. माझी 2 दिवसातच जेवणाची ह्याची फरक, म्हणजे त्यांच्याकडून माहिती मिळाली की असं तुम्ही हे करा. त्यांनी स्वतः चालू केलं जेवणाचं, म्हणजे असं असं एवढं पाळा, म्हणजे ह्याच्यासाठी. तर मी साखरेची गोळी चालू होती ती बंद करणार आहे. इथून पुढे व्यवस्थित त्यांचा सल्ला घेऊन दुसऱ्या आजाराला हे करू शकतो. मी त्यांच्या सल्ल्याने आहार आणि व्यायाम चालू ठेवणार आहे आणि इथून होणारा त्रास बंद होईल. नीलम सर.